नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. बीड जिल्ह्यातून आणखी एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. खंडणी प्रकरणात तुरुंगात असलेल्या वाल्मिक कराडचे व्हिडिओ बघितले म्हणून अशोक मोहिते नावाच्या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. त्याची प्रकृती चिंताजनक असून त्याला आता लातूर येथील हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलंय. केज तालुक्यातील करनळी गावातील हे प्रकरण आहे. अशोक मोहितेला मारहाण करणारे संतोष देशमुख हत्या प्रकरणात फरार असलेल्या कृष्णा आंधळेचा मित्र असल्याचं बोललं जात आहे. कृष्णा आंधळे याचा वाढदिवस होता म्हणून त्याच्या मित्रांनी व्हॉट्सअपला कृष्णा आंधळेचा फोटो स्टेटसला ठेवला होता. वैजनाथ बांगर, अभिषेक सानप यांच्यावर अशोक मोहितेला मारहाण केल्याचा आरोप आहे. वाल्मिक कराडचे व्हिडिओ पाहत असलेला अशोक मोहिते हा तरुण त्याच्या नजरेस पडला. वाल्मिक कराड याचे व्हिडिओ का पाहतो अशी विचारणा करत अशोकला मारहाण करण्यात आली. अशोक एका अत्यंत सामान्य कुटुंबातून येतो. धारूरच्या पोलीस स्टेशनमध्ये तो होमगार्डमध्ये नोकरीला आहे. पेशंटच्या डोक्याला मार लागलाय व डोळ्यावरही सूज आली आहे. पाठीवर थोडा मुक्का मार आहे. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहे. अशोकच्या आई वडिलांची वाईट अवस्था आहे. तो कोणाला काही बोलला नव्हता. रात्रभर जागा होता. झोपून तो वाल्मिक कराडचे व्हिडिओ पाहत होता. त्यावेळी तो वाल्मिक कराडचे व्हिडिओ का पाहतो म्हणून विचारणा केली. त्यानंतर कोयत्याने त्याच्यावर वार केले असा आरोप अशोकच्या आई वडिलांनी केलाय. या गावचे सरपंच शिवाजी मोहिते म्हणाले की आधी अशोकला दवाखान्यात नेलं, तेथून पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस फरियाद घ्यायला तयार नव्हते. रिपोर्ट आल्यानंतर बघू म्हणत होते. गावातले पाच पन्नास लोक आम्ही तिथे होतो, फरियाद सुद्धा घेत नव्हते. अखेर गुन्हा दाखल करून घेतला. आम्हाला तत्काळ न्याय भेटला पाहिजे असं लोकांचं वक्तव्य आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.